कधी येईल हा सामा, केव्हाची वाट बघते याची नाही का मी. खूपच वेळ झाला. दिसतोय वाटतं आलाय.
कशाला बोलते गडी गडी फोन करू करू?
अरे खूप महत्वाचं बोलायचं होतं म्हणून तुला बोलवलं.
तिकडे सर का अजून ये दगड जा. हां हां बोल बोल. काय
खूप महत्वाचं बोलायचं होतं ना म्हणून तुला बोलवलं नाही का.
डेली महत्वाचंच बोलतो ना आपण, महत्वाचं बोलतो करतो.
अरे हा हो.
म्हणजे कसं आहे माहिती आहे, फॉरेनमध्ये असलं ना तुला गडी गडी कॉल केला मग ते पोर मला विचारत्या, मग ते विचारते कोणची नेमकी, म्हणजे को कोण फोन करतं बा असं असं विचारते.
हम्म. कोणशी नेमकी म्हणजे? अरे पण आजचा विषय खूप सिरियसली होता म्हणून तुला घडी घडी कॉल केला मी नाही का.
हां का?
हो.
अरे पंधरा कॉल केले तू, पंधरा कॉल म्हणजे किती झाले माहिती आहे का?
त्याच्यात तू एक तरी उचलला का त्याच्यातला मग? पंधरा कॉल केले तर?
बरं जा दे मग, नको टेन्शन घेऊ.
मग?
जा दे, काय म्हणते बोल.
अरे ऐक ना.
अरे काय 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 सांगते?
अरे मी काय सांगते ते ऐक. मी ना सकाळी दवाखान्यात गेली होती.
काल गेली हा ते सर्दी खोकला झाला होता तुला ना?
हां. सर्दी खोकला झाला होता आणि मी पूर्ण ब्लड वगैरे युरिन टेस्ट पण केली, ब्लड टेस्ट पण केली.
हां एवढे काय टेस्ट करायचे? अहो जेवढे तू टेस्ट करशील ना तेवढे डॉक्टर लोक येतात कडे माहिती आहे का?
अरे
जास्त टेस्ट करायचेच नाही.
अरे पण मला त्रास होत होता, मला वॉमिटिंग सारखं होत होतं, असं चक्कर वगैरे येत होते, असं इतका त्रास होत होता नाही का.
उलटी होत ते हा झाली सर, मळमळ मिळमळ झाली असं. हां का?
हां, तर ते टेस्ट केल्यानंतर त्याचे रिपोर्ट आले आणि त्याच्यात असं कळाले की मी प्रेग्नेंट.
हं. काय काळ बिळ नाही ना?
अरे प्रेग्नेंट आहे मी दोन महिन्याची.
हा
हां, तुला तेच सांगते मी, तर तू वेगळंच काही बोलतोय.
प्रेग्नंट आहे?
हो, प्रेग्नेंट आहे मी दोन महिन्याची. तुला तेच सांगायला मी कॉल करते तर तुझं वेगळंच चाललंय काही पण.
प्रेग्नंट कशी झाली?
हा प्रश्न तू मला करण्यापेक्षा स्वतःला विचार ना, कसं काय झाली ते.
काय लॉसच झाला मग तर. दोन महिने झाले.
दोन महिने झाले, आता काय करायचं याच्यावर ते तू ठरव आता.
गोळ्या घेऊन टाकायचं का ते टेन्शन घेत रे का मग?
गोळ्या घेऊन टाक म्हणजे काय, तू लग्न नाही करणार का माझ्याशी?
याच्या लग्नाचं येडे घरच्याला माहीत पडलं, घरचे मला जोडतील माहिती आहे का, तोंड जोडतील माझं आलं.
मग? हो, आणि माझ्याजवळ झोपायला आला, माझ्यावर प्रेम केलं, त्यावेळेस तुला घरच्यांची पर्वा नव्हती का?
हा मग अरे ते ठीक आहे पण येडे असं कोण कोण करतं असं?
मग
हां चल दवाखान्यात जाऊन चल.
दवाखान्यात जाऊन काय करशील?
हा सांगून त्यांना करून काहीतरी. हां
तुम्हाला एक्सेप्ट नाही करणार का?
मग ते कुठं मी म्हणलो का मी काहीच म्हणत नाही, पण नको लग्नाच्या आधी पोरगं म्हणजे बाई इज्जत येईल का आपल्याला?
अरे इज्जतीची पर्वा करणार, तुला आधी कळायला पाहिजे होतं ना हे सर्व. हा,
अशी येडीच्याकडे तू काही पण करते रिकामटे उद्योग.
म्हणजे मी वेडी आहे, मी केलंय, तू त्याच्यात काहीच नाही का?
मग नाही हा पण मग असं कोण आहे असं तू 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 तुला नाही कळत का काही?
मग
हां
म्हणजे ही चूक मी एकटीने केली का? तुझी त्याच्यात काही चूक नाहीये?
चुक चुक नाही भाऊ जाऊ दे मरू दे.
तू आला नाही जवळ माझ्या? मग
मी आहे ना मला नाही चालणार असं. मा बापाला जर सांगितलं ना तू मला घरात सुद्धा घेणार नाही.
हो का? तुझ्या बापाला विचारून केलं होतं का तू माझ्या माझ्यावर प्रेम?
हो हा ते आहे पण मग काय माहिती आहे का, होतं प्रेमात होतं राहतं थोडंफार, पण मग मग
अरे थोडंफार नाही, माझ्या आई बापाची इज्जत अशी वाटायला लागली. विचार कर थोडासा.
काल राहू द्यायचं तू
काला राहू द्यायचं म्हणजे मला आत्ता समजलं की मी दोन महिन्याची प्रेग्नेंट आहे असं.
मग एवढं तब्येत खराब हो सर आणि एवढं उद्योग हो सर. हां तू पहिले समजलं नाही काय?
आता तू मला दोष देतोय का?
जाऊ दे, तू तुझं तुझं काय करायचं तू पाय बा, मला नको सांगू रे कमतर.
मग ही कुठली भाषा वापरतोय तू अशी?
हां मग काय.
तुझं तुझं काय कर म्हणजे ते काय वेगळं काही आहे का?
हां
मी एकटी काही करणार आहे तर?
नाही जाऊ दे भाऊ, नाही नाही मी नाही येणार.
तुला लग्न करायचंय का नाही ते सांगा आधी.
हे लग्न नाही श- शक्य आहे का? अरे बहिणीचं लग्न आहे माझ्यावाल्या, तिचं झाल्याशी मा नाही करणार ते.
अरे बहिणीचं लग्न आहे तर आता मी काय करायचं मग त्याच्यात?
बापाने सांगितलं माझ्यावाल्या, ती तिला स्थळ पाहू राहिली, ते म्हणशील चहा आयला तुझं कुठं मध्येच उठलं म्हणशील.
हो का?
हो
आणि तू त्यांना सांगितलं नाही मी अशा अशा लोचे केले असं?
अरे हे कोण कोण सांगतं का? तू सांगितलं का घरी तुझ्या?
हो बरोबर आहे तुझं.
हं? कोण सांगतं घरी? तू तरी सांगितलं सांगितलं का का तू असं केलं म्हणून?
हम्म. बरोबर आहे तुझं.
मग
तू सगळं करताना तुझ्या आईबापाचा विचार नाही केला आणि आत्ता जेव्हा मला एक्सेप्ट करायची वेळ आली त्यावेळेस तू तुझ्या घरच्यांचा विचार करतोय.
तू पहिले ते करायला पाहिजे होतं ना, पहिले विचार करायला पाहिजे गोष्टीचा.
हम्म.
हां
मी एकटीने करायला पाहिजे होतं ना?
ऐ या बाय मी काय आणतो तुला, ज्या मला आणि तुला काय माहिती, तू तुझी हे केलं होतं बळजबरी केली होती.
हवस तुला होती ना माझ्या जवळ यायची. हो मी जबरदस्ती केली होती का तुझ्यावर?
हां तुझी बळजबरी केली होती.
हा तू लहान होता, तुला कळत नव्हतं?
अरे हो पण मला काय माहिती तू लगेच असं ते करशील, मला बाप बनवशील लगेच.
हो का? बाप बनवशील, स्वतःलाच घाई होती ना येऊन झोपायची.
हा मग हा मला काय काय हे तू काय बी बोललो का रे कंत.
काय मी बोल नको म्हणजे?
हा बावड तर काही बोलत
इथं मी काय प्रॉब्लेम मध्ये अडकले तुला त्याचं चिंता नाहीये. तुला हे हे टेन्शन आहे की जर गावात कळालं, तुझ्या घरच्यांना कळालं तर तुझी इज्जत जाणार, तुला याचं टेन्शन आहे का?
लय लय टेन्शन माहिती का?
हा
अरे आयुष्यभर लोक आपल्याला बोलतील, माझ्या बापाला बोलतील आयुष्यभर यायला काय तोपर्यंत पोरगी केली, पहिलेच पोरं घेऊन आली म्हणशील ती.
हे बघ, तू जर मला एक्सेप्ट केलं नाही ना तर मी माझा जीव देऊन देईल आणि अख्ख्या गावाला मी मेल्यानंतरही कळवल की तू काय केलंय असं.
हम्म. मेल्यानंतर कशी सांगशील तू?
हा
अय बाय तुला काय करायचं पाय तू तू पाय तुला काय करायचं ते.
मी जाईल ना लिहून. ठीक आहे ना, चालेल, मी लिहून जाईल ना.
हां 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 या असे काय असे काय मजा करत असता का?
तू नाही एक्सेप्ट कर ना, तुला फसवलंच मी, तू विचार कर. हा नाही मजाक नाही करते मी, तुला खरं सांगते मी.
हा अशी मजा करत असता का काही? हा नाही तू पाय काय करायचं ते.
हा बघ तू
हम्म, लय फोन नको करीत जाऊ आता.
फोन नाही आता बघ, आता तुला डायरेक्ट काय करते ते बघ तू आता.
हा, पळ याड्याने काय बी इज्जत बिज्जत नको घालू माझी, मा नाव नको घेऊ.
हा तुझी इज्जत आहे ना पूर्ण घालवतेस मी आता. हा नाही तुझी इज्जत घालवतेस मी आता.
हा
मी मेले पण ना तरी तुला सोडणार नाही आणि जिवंत असले तरी तुला सोडणार नाही.
हा मरायचं काय काम आहे, तू डॉक्टरकडे जा, काय करायचं ते पाय.
हा बघ, हा बघते ना मी, तुझी इज्जतच घालवते मी, बघते आता.
हो.
प्रेमाचे नाटक केले, सगळं केलं.
फुलं काय सगळी पडायला लागलीत काय? अगं अगं सोनी कुठं चालली? काय झालं?
अहो, सोडा मला.
अगं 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 झालं तरी काय?
अहो सोडा मला, जीव द्यायला जायचंय.
अगं पण झालं तरी जीव द्यायला?
हो मला जीव द्यायला जायचं, सोडा मला.
अगं तुझं काय डोकं बिकं फिरलंय की काय? हा काय झालं ते तर सांग, रडतेस काय अशी?
अहो मला जीव देऊ द्या तुम्ही, मला जीव द्यायला जायचंय.
ठीक आहे, तू काय झालं ते तू पहिले सांग. पहिले तू पहिले शांत हो, पहिले शांत हो, रडू नकोस, पहिले शांत हो, पहिले शांत हो.
बस इथं बस बरं, बस इथं बस, खाली बस पहिले.
इथे बस, बस इथे बस. काय झालं पहिले नीट सांग. श्वास घे, लांब श्वास घे, शांत हो, शांत हो, पहिले शांत हो. हा काय झालं एवढं?
अहो काकू, तो समान आहे का, त्याचा आणि माझं प्रेम होतं नाही का, आणि आम्ही एक वर्षापासून नाही का प्रेम रिलेशनमध्ये होतो. आणि आज मी डॉक्टरांकडे गेली, चेकअप केला तर मला माहिती पडलं की मी दोन महिन्यांनी प्रेग्नेंट आहे असं.
बाप रे, अगं काय केलंस तू हे? हा
तुला कळत नव्हतं का ग?
चुकली का मी? आणि आता मी त्याला कॉल करून बोलवलं की मी दोन महिन्यांनी प्रेग्नंट आहे असं, तर तो मला एक्सेप्ट करायला रेडी नाही आहे.
अरे तो कसा करेल तो एक्सेप्ट? तो तो मुलगा चांगला आहे का? तुला माहिती आहे का त्याच्याबद्दल काय? तो तू गेली प्रेमामध्ये वाहत वाहत त्याच्याबरोबर. हा अगं
अगं पोरं असेच करतात माहितीये, पोरींना फसवतात, सगळं काही करतात, नंतर हात वर करून देतात.
मग काय तुला
हा
काय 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 करू राहिली?
कळायला. अहो काय काय करू राहिले?
काय झालं काय झालं काय
ही चालली होती जीव द्यायला, आम्ही तिला पकडली कशी तरी.
काय बरं?
अहो, समाचा आणि माझं प्रेम होतं आणि आता मी त्याच्या बाळाची आई होणार आहे आणि तो मला एक्सेप्ट करायला रेडी नाहीये.
म्हणजे तुला स्वीकारत नाहीये तो आता.
म्हणजे लग्नाच्या आधी कावाल्या आणि तुला दिवस गेले या बाबा.
हो. हो.
अरे पुरी तो असं वागाव का?
अगं पण मला सांग,
तो बाप किती गरीब हा शिरपतराव सांग बरं. हा त्याला जर माहीत झालं तो तुला जगून तरी देईल का सांग?
पण मला पोरी तू आहे ना हे खूप वाईट केलं, समजलं ना?
हा अरे
पण आता मला सांग, हे जीव देणं म्हणजे हा एकच पर्याय आहे का? मला सांग बघू.
अहो काकू, पण जगून करू तरी काय माझ्या आई बापाची इज्जत.
तू इतक्या दिवस झोपे नाही नाही का ग पुरी, तू इतक्या दिवस झोपेल होती का एवढं होस तर? हा
अहो काका, प्रेम होतं, प्रेमामध्ये या सगळ्या गोष्टी घडल्या नाही का?
काय त्या प्रेमाला प्रेमाला हा बरं तो आपल्याला माहिती आहे काही गोष्ट?
अगं याला प्रेम म्हणता का?
ए बाई ए तो आपल्याला काही माहिती आहे?
तू ऐक,
नाही नाही, माझ्या बापाला काही माहिती नाहीये.
अरे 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 अरे. मग तू इकडे कुठे चालली होती?
मी आता जीव द्यायला चालले, जगून करू तरी काय मी?
जीव द्यायला चालली होती.
अरे बाई जीव नको देऊ, जीव नको देऊ बाई. तू दोन बा दोन जीवाचा अं, म्हणजे आ- हे करू राहिली तू.
दोन जीवाची बाई आहेस तू, तुझ्या बाळाचा तरी तू विचार कर, स्वतःच करू नकोस.
हा चांगलं नाही, जीव देऊ नको, आपण त्याला काहीतरी मार्ग काढू.
हा हा मार्ग काढू.
तो साम्या नाही मानला का तुला? तो तो थांब,
नाही म्हणतोय.
हे बघ,
मी तो आपल्याला बोलून घेतो, फोन करतो, थांब एक मिनिट थांब.
आणि चुकी जरी तुझी असेल ना तर तुझ्या बापाच्या चेहऱ्याकडे बघून आम्ही आता हे सगळं करतोय, हे लक्षात ठेव.
हा घाई करू नको.
का तो तर गरीब आहे, लहानाचं मोठं केलं त्यांनी तुला, समजलं ना? आई नसताना पण.
ए थांब काय चंपे. हॅलो शिरपतराव कुठे आहे रे?
हॅलो, इकडे वावर काय?
अरे अरे मी काय तिकडे ना तो ये रे जवळ आंब्याखाली ना.
काय आला? हा,
अरे तो थोडं काम ये लवकर ये.
काय सापली झालं काय?
हा नाही थोडं अर्जंट ये तू ये ना.
ए मी सापडे तरी जाता.
नाही रे साफ नको रे तू ये ये काम आहे तो.
मग काय सांग ना.
हा तो अशी काम आहे, नंतर ये आलं कळत नाही.
बरं बरं येतो.
लवकर ये लवकर ये लवकर ये. येऊ राहिला.
आता हेच लक्षात घे, असं कधी करायचं नाही. अगं तुम्ही पोरी ना अशा पाहतात हा, आणि पोरानंतर असे हात.
आ?
काय रे सोनं का?
अरे तू पोर आहे ना.
हा
हो बरं, ऐक ऐका ना दादा, आम्ही काय म्हणतो, आम्ही काही सांगतो पण तुम्ही सोनूवरती भडकू नका.
अरे हा बरं मी मी सांगतो थांब दोन मिनटं. बरं शिरपत, आता या दोघे ना तिला धरले लावून तर त्या पोर रडत होती तवाली.
हा हा काय का बरं तिला कोणी मारलं?
आणि नाही नाही मारलं नाही, मग तिच्याकडून गेला काहीतरी चूक बोलली ना त्यांचं काही कोणाला सांगत साम्या नाही का?
हं? काय ते सॅम्या?
हा तो गणप्याचा पोऱ्या,
हा काय झालं?
तर साम्याचं तिचं प्रेम आहे, तर त्या पोरीला गेला, त्या पोरीला गेले दिवस, तर तो काय स्वीकारित नाही.
हं. आता हिला माहिती नाही का त्या सॅम्यानं काय काय करेल, किती राड करेल गावामध्ये.
हा हा
हा हा चार पाच पुरीच्या नादाच्या टाकून दिल्या घरी, हिला अक्कल नाही का का तुला लहान घोडी?
अहो पण तिला काय माहिती होतं का?
काय अरे अरे आता हाणून मारून काय होणार आहे?
अहो ऐका ना, ऐका ना, अहो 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 ऐका.
हा
अहो पप्पा, तो माझ्याशी लग्न करणार होता.
अरे
हा
लग्न करणार होता
हो हो.
हा
मग तुला काय मायापाशी तोंड नव्हतं का सांगायला?
हा
का माझं जे प्रेम आहे त्याला विचारा.
अहो भाऊजी, होतो आता तरुण पोरगी आहे, चूक होऊन जाते.
हा
हा, आपणच नाही पाठीशी घालायचं का तिला आता? हा, आता हिच्यात तर काहीतरी मार्ग काढावा लागेल ना.
मी मी जगाचा न्याय नि- निवडतो आणि माझा न्याय निवडून
बरोबर.
हे बघा, हे बघा, मुलगी मोठी आहे, शानी जाणती आहे, तुम्ही असं तिच्यावरती हात नाही उगारू शकत, समजलं ना?
दुसरे लोक बोलायचे का आता? नाही नाही तिच्या पाया पडतो,
तुम्ही थंड डोक्याने काम घ्या.
नाही पाय नका,
तिने चांगलं काम केलं.
अहो
अहो
तिने चुकीचीच वागली पोर.
अहो पप्पा, चुकली मी, खरं सांगते.
कोणता बाप सण करेल?
बरोबर आहे, पण दोष तिचा एकटीचा नाही ना.
बरं जाऊ दे, बरं द्या. बरं तू काय म्हणतो, लग्न करायचं ना, द्यायचं सोडून दुसरा नवरा पाहून दे तिला.
नाही.
अहो
आणि ये ये काय
काय
अहो
पोटा पोटातलं
ते आहे का?
मी
आता नाही
ए, मग तू काय ऐकत होता?
अहो
नाही नाही, मी मेली म्हणून
अहो पप्पा.
अ- अरे अहो असं काय करताय?
शिरपत शिरपत, अरे दोन जीव मारितो का?
आ, अहो अहो तुमचं काय डोकं फिरलंय की काय? ते काय करणार नाही, का नाही करणार.
का मारली तरी तुला विचारते होती ना.
मी माझी विचार घातली का?
अहो पप्पा, चुकी झाली माझी, मला क्षमा करा.
चुकी झाली माझी. हा भाकरच खाती ना तू?
हो.
हा तू शाळा याच्या करता जात होती का? तुला तुला म्हणलं माझ्या फुलच्या पो- माझ्या बहिणीच्या पोराला देतो, ती माझी पंधरावी झाली.
शाळा किती शिकेल शाळा? अरे काय बाई तू पंधरा शिकेल पोरगी तू, हा कुशाला एवढा गोतागोत करून ठेवली तू. हा
मला नव्हतं माहिती काका की तू असं काही करणार आहे असं.
माझ्या बहिणीच्या पोराला द्यायची होती,
पण तिचं हे खरंच चुकलंय.
मग काय नाही म्हणली काय?
तिला नऊ पटलं नाही.
अरे बरं एक करू का आपण?
अहो आता याच्यातून काय तर तुम्ही मार्ग काढा.
थांबा ना,
नाही पण
काय
त्याला बोलू घेता का?
हिचं चुकलंय खरंच, असं नाही करायला
हा
साहेबाला फोन करू बोलू का?
पाहिजे.
त्याला बोलू काय करताय?
चूक झाली काकू आता.
पाहू ना काय म्हणतोय काय नाही.
तुझा नंबर नाही मग?
तू शांत राहा, सगळं होईल व्यवस्थित.
चार लोक त्याच्या कानात सांगितलं या, तर बरं होईल.
हा बोला बोला, नंबर आहे तिचा, बोला
हा आहे की नाही? हा मग त्याला बोलू घेऊ ना. मग असं तर कोणी काही करेल. हा
बोला बोला.
आणि हेच हेच गावा
काम झालं लोक सोडून जाते.
हम्म
आता हे गावाला कळलं ना, कमीत कमी गावातल्या पोरी तरी
हे थांब गं.
ओ वहिनी, वहिनी थांबा, ओ वहिनी थांबा.
शहाणा होतील हे बघून. हो.
हॅलो समा, समा कुठे
हॅलो हॅलो हॅलो, आहे ना इकडेच आहे ना, मळ्यात आहे ना.
म्हणत आहे?
हां
ये ना आपल्या तांबट्याजवळ ये ना.
आलं, भारी झालं टमाटे.
हा ये तांबटे घेऊन जा ये.
बरं, मी पिशवी घेऊन येतो मग. हां
हा पिशी घेऊन ये, काय फुलं आहे, फुलं नाही मस्त आहे की.
बरं बरं बरं, हां हां चालेल चालेल, येतो.
हा ये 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 लवकर ये.
हां
येऊ राहील.
अगं तू जीव दिला ना तर तो अजून दुसऱ्या पोरीला हे करेल, फसवेल.
हो त्याला
हा
त्याला आहे ना, त्याला काहीतरी शास्त्रच काढवायचं आता.
आहे ना अद्दल घडू, अद्दलच घडवलं पाहिजे त्याला, खरंय.
हा बरोबर आहे, बरोबर आहे. अद्दल घडवायला पाहिजे आणि सगळ्या पोरी त्याच्यामुळे शहाणा होतील.
त्यांना लय पुरी फसवल्या
पण मला
होय
गावात.
समजत नाही की पोरी पण त्याच्या मागे का का लागतं, असं काय आहे काय त्याच्यामध्ये, करतो तरी काय तो? हा
बरोबर बोलतोय,
तो काय त्या काय दाखवतो पुरीला तेच मला काय कळना.
अगं तो खूप गोड बोलू नाही का प्रेमात फसवतो की मी तुझ्याशी लग्न करेल, मी तुला कधी कोणाची कमी हो म्हणजे होऊ देणार नाही, आई वडिलांचं सर्वांचं प्रेम तुला देईल, त्याच्यातच फसून जातो.
बरोबर आहे. तुम्ही फसता कशा पण मग अशा गोड बोलण्याला?
तेच मला पण बोलायचंय.
ते बाबरा एवढं का?
आला ए, पळतोय तो, पळतोय, पकडा त्याला,
ये ना त्या काय अरे ये ना,
चालला त्याला धरा,
पकडा.
अरे ये ना.
धरा त्याला.
इकडे या, इकडे या, या माणसात माणसात ये ये माणसात बाहेर
मग यासाठी बोललो.
ये
रिंगणामध्ये.
अहो, गोड बोल फसवलं काय?
ए स- शिरपत थोडं शांततेला जर आता कसं आहे.
हम्म शांत नाही, तिच्या दोन चार वळूनच येऊन ते मला आधी.
दोन मिनिटं दोन मिनिटं.
मला तर म्हणे टमाटे खायला ये म्हणे.
हो हो काठी हा काय तांबटे काय
बरोबर आहे त्यांचं राग बरोबर आहे.
हा?
तांबटे काय तू तुला तांबटेच खायला बरं बरं मी काय सामा बरं या पुरीचं तो प्रेम आहे का?
हम्म.
इच इच माझ्याकडे काय बघताय?
ती माय बायको आहे. मा बायको नको.
हा हा येईल पाहिलं सारखं वाटतं बरं का.
हा
पाहिल्यासारखं वाटतं म्हणजे?
सोनल आहे ती, शिरपतरावची पोर आहे.
हा सोनाली माहिती माहिती नाही बा, असं पाहिलं सारखं वाटतं तिचं.
मग तू ओळखत नाही ना?
म्हणजे
तुमचं काही नाही ना?
कायम सापरापासून जायचे ना आमच्याला.
ए खोटं काय बोलतोय? पाहिल्यासारखं वाटतं म्हणजे एवढं एक वर्षापासून अ, झोपतोय माझ्याजवळ आणि तुला पाहिल्यासारखी वाटते का मी?
हे हात नको धरू बा, हात नको धरू बा, हात नको धरू.
मग
हा
मला कसं राहतं पूर्ण हात धरले.
नाही नाही तुमचं काही नाही ना?
हा
काही नाही ना? लपड लपड
हा,
अहो काही लाज तरी वाटायला पाहिजे की नको तुम्हाला? हा काय म्हणताय असं?
अरे समा ती पोर तो नाव घेती, ती पोर आज जीव द्यायला चालू झाडावर झाडावर चढायला लागली
मग मा नाव घेतलं का तू?
ए तुझं नाव घेतलं का म्हणजे तुझंच बाळ माझ्या पोटात आहे, तुझंच नाव घेणार आहे, लोकांचं घेणार आहे का मी?
होती. हा एक सांग बरं, हा काय करायचं आता याचं? मी तिचा बाप इतका तापला होता, मी शांत केला, म्हणलं थांब, म्हणलं त्याला बोलून घेतो, मग याचा मार्ग काय काढायचं बोल पटकन.
हम्म.
मग तुला तर हे करावं लागेल.
हम्म, ते तिला सांगितलं होतं, म्हणलं तुला काय करायचं कर.
अरे एक तर तिची आई नाही, तर बापाने लहानाचं
हा हा
त्याला काय करायचं कर ना.
मोठं केलं तिला.
माय मरे रे माय
तुझी
मग
मरे.
परवानगी ना.
हम्म.
आता पोलीस स्टेशनला तुला फसवगिरीची केस टाकू तुझं.
थांबा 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 जरा.
नाही हो मग ते
अहो पण माणूस म्हणून तुम्हाला योग्य वाटतं का सांगा बघू?
सांगा बरं.
तिचा असं तुम्ही फायदा घेतला आणि ते आता सोडून देताय. ते ती जीव द्यायला निघाली होती, जीव द्यायला.
हा
हा काय कमी जास्त झालं असतं तुम्ही जेलमध्ये गेले असते, समजलं ना?
माय मरे माय मरे तिची लेकरू.
त्याच्यापेक्षा तिचा स्वीकार करा.
हा आणि तू असं करून ठेवलं. हा आणि तू आता नाही म्हणतो काय असं नको करू रे.
तुला करायचं का नाही? हा मग सांग पटक्यान.
अ, थांब सर.
नाही हो, दम नका देतो ये लगेच ये
नाही बरोबर आहे. नाही नाही, तू माणूस लय
दमाचे मग
मारायला.
कवळेल आहे.
दमाचे
हं?
अरे पण मग तिच्या पोरांनी तिने काही केलं तर ते बापाने कुणाकडे पाहायचं? हा, कुठं तोंड दाखवायचं गावामध्ये?
आणि हे पाप कुठं भोगणार पहिले त्याचा विचार करा, समजलं?
नाही रे साहेब, काय रे तू काय काय उद्योग करतो रे खरंच?
हम्म.
आता काय गावात दोन तीन पुरी असंच केलंय त्या नांदायला नांदायला जाय ना त्या नांदायला.
नाही मी काहीच नाही केलं. अहो नाही हो, लोक काही बी अहो, त्या बोबाटा करते काही बी माय नावाने.
काय ए
करू का करू का पोलीस स्टेशनला फोन?
अहो, नाही हो, ते सिमीनं असंच केलं.
थांब रे दोन थांब.
ती तिची आई मा माझ्याकडे घेऊन आली तिला, म्हणजे याचं काय करायचं तर मी काय काय करू?
काय शेमीन
मी स्वतः पण पाहिलेलं आहे तुला, मी स्वतः पण पाहिलेलं आहे.
हं? कुठं ते निशा सोबत?
हा जाऊ
हो.
काय
म्हणजे तू इतक्या पोरींना फिरवलंय का?
अरे नाही ते
निशा, सिमी, ही ती, म्हणजे तू माझ्यासोबतच प्रेमाचं नाटक करून मलाही फसवलं का?
अहो ते तिच्या आईने बी आळवट घेतला होता माझ्यावरती.
बस का?
आणि त्या मनीषा काय आणि त्या मनी नाही नाही त्या मनीला दोन पोर कसे काय जाईल त्या मनीला
लग्न व्हायला त्यांचे आले म्हणला. अहो अहो ते तिचा नवरा आहे ना, घर जावं तो.
मनी मनीषाला मनीषा काय आहे बाय बांबू टाके चावले आता खरं बोल.
बाबराव तो बाबू मा का कबूल
अरे तुम्ही
हा
होतो.
म्हणजे याला आहे ना आता फक्त म्हातारच द्यायचे बाकी आहेत बस,
काय यार मला बळजबरी.
हा
बाकी सगळे लपड केले.
अहो भाऊजी, म्हणून ते दुसरं पोरगाचा चेहरा बघायला का याच्यासारखाच
ए
हा
दिसतो की नाही?
आहे की नाही?
मग
हा
हा म्हण नाही तर नाही म्हण.
हं, अहो
अहो अहो अहो
हा म्हणलं तर नाही म्हण.
मा- मा- मारू नका ना.
दादा, अहो तुम्ही थांबा
हा म्हणलं तर नाही.
बाय पाय आता
तरी, थांबा तरी, असं काय करताय
मा- मा- मारू नका.
करणार का नाही?
तुम्ही?
मग मारू मारू दे, मारू दे, असंच पाहिजे त्याला.
करणार का नाही बायको तू? बायको
अहो अहो
तू
करणार का नाही?
काठी
अहो
नको घाबरू,
दे का
थांबा. अहो
आपण त्याला ध- धडा
तो
करणार का नाही?
शिकू.
काठी दे बाग, काठी दे इकडे.
हा
ए आवदासा
फसवली का पुढला फसवली का तू?
तुम्ही काय मला बोलताय?
वय वय वय
तुला ते सगळं लग्न करावं लागेल, लग्न.
हा?
जोडा जोडा त्याला जोडा.
लग्न करावं लागेल लग्न, नाही तर तुला नांग
अरे
हम्म.
करून मारेन नांग.
तयार होय, लग्न करून टाक त्या पुरी संग.
अहो, मा बापू उंड्याची पोरगी करणार आहे.
अरे
कायच उठायची उठायची
हा, हा.
यायला उठेचे बाता बाता म्हातारा चाला तू.
तेव्हा लाज नाही वाटली का?
हा
लाज नाही वाटली?
हा, म्हणून म्हणून हे सगळ्याशी नाटकं.
अहो, तीच यायची अं, आमची सापरा जवळ रस्ता ना तर तुमच्या माळ्यात जायला ती यायची पाऊस आल्यावर.
हा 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 हा.
खोटं बोलतोय का?
पाऊस आल्यावर यायची ती.
हा, मी यायची?
हा हा बरं तू ही ना हे जबाब आहे ना पोलीस स्टेशनला दे मला, ती
हा. हं?
हा अरे
येत होती.
अहो पोलीस स्टेशनचं का सांगा तुम्ही, पोलीस स्टेशनचं काय
नाही,
काय होतो काय होतो तू सपरा काय यायची दावाल्या करा.
करते हा? हा.
खोटं बोलतो का? खोटं बोलतो तू?
हा
हा, खोटं बोलतो मग?
अरे मा मार नको, मार नको ना, मार नको ना.
मग खरं सांग ना काय
अरे अरे थोडी जनाची ना मनाची तरी लाज ठेव आणि तिचा स्वीकार कर.
हा
पटकन आटे पटकन बोल.
हा बोल. नका ना,
लय बॉम्ब होईल गावात.
बोल ना, बोल ना.
मार नका. हा हा करेल करेल
मग हा करी ना
करेल ना. हा आता कसं सुधारला.
करेल.
करेल म्हणजे एक करा आता,
हा
हा
याला आता कोर्टात घेऊन जा.
लगेच?
कोर्टात
हो, ल- लगेच
लगेच हा,
म्हणजे कोर्ट मॅरेज.
थोडा टाइम तर द्या.
लगेच रजिस्टर.
तुमच्या कोर्टरूम रजिस्टर करायचं.
आम्ही येतो साक्षाला,
हा
हो हो.
आपल्या सह्या देऊ.
नाही तर पोर बी रोज दिला असेल मग केला असतं
हा चला.
नाही नाही
ना.
नाही नाही चला चला.
नाही नाही.
ए ताई धर याला, तू धर
अहो
पोर झाल्या
धर चला.
हा
पोर झाल्या लोक तुम्हाला नाव ठेवतील तुला.
हा
अहो पण मग आता तिचे किती अवकाळा बिचारीच्या
नाही नाही नाही,
कोणचा वाहू दे वाहू दे, तेव्हा नाही
तिच्यावाल्या.
तिच्या काय अवकाळ आहे विचार, काय अवकाळ आहे
विचार केला.
मग आता ती दोन दिवस बाई तिला कुठं कुठे घेऊन फिरायचं?
आता? ते दोन महिन्याचं ते काय नाही, लय जड नाही काही नाही.
अरे पण मग काय झालं, तू नंतर लग्न म्हणतोय, पण मग आता काय झालं तर तिने कुठं तोंड दाखवायचं?
तुम्हाला काय माहितीये?
हा मग
लोक काय म्हणतील याचा विचार केलाय का? हा?
तुला आहे ना, तुला त्या बाळाचं तोंड पाहिलं तू जिवंत राहणार नाही
हम्म.
हो
जगामध्ये.
हा
बरोबर आहे.
मग काय उपयोग आहे? ते अनाथ होऊन जाईल, ती अनाथ होऊन जाईल.
हा मग शहाणा बन आणि लग्न कर.
हा
हा लग्न कर
हा
लग्न कर, हा एकच मार्ग आहे तुझ्याकडे, समजलं ना?
बरोबर.
हा
हो.
मग मी हा म्हणलो ना आता.
आता रे, आता काय आता काय कर, चल लगेच मुकाट्याला रजिस्टर करून घे.
हा.
आणि दुसरी गोष्ट, पोरगी शानी आहे, शिकलेली आहे, संस्कारी आहे. अजून काय पाहिजे?
हा
मग
प्रेम करते तुला, अजून काय पाहिजे?
पंधरावी शिकेल पोरगी.
आज तू जर काय
हा
हम्म.
म्हणा गेला ना, आम्ही अख्ख्या साक्षा देऊ काही येणार किंवा बलात्कार केलाय.
हा डायरेक्ट.
हो नका ना, ते मला डायरेक्ट वीस वर्ष जावं लागेल मग
हा
मग मग तूच
डायरेक्ट.
हा हा मग कर लग्न, कर लग्न
ठरव, मग तूच ठरव काय करायचं. चल मग आम्ही काय करू त्याला?
माझं आयुष्य तिकडेच जाईल मग गाण्याच्या आड.
मग आता निर्णय तुझ्या हातात आहे.
नाही मी करून टाकेल ना मग, तुम्ही हा
करल ना?
चल रजिस्टर कर, चल
म्हणलो ना आता लगेच
चला चला आता लगेच
चल बाय.
लगेच नका ना.
चला.
नाही नाही चाल का देऊ
चाल पुढे
नाही नाही
काठी धर.
नाही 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 नाही, नका हो तुम्ही लई, तुम्ही काय झालं का लईच काठी लई
नाही.
अरे बस
उचले त्या.
आ, मग
पर्याय नाही राहिला.
लकडी मकडी वाटली येत नाही भाऊ.
दांडा गाडीच्या.
हम्म
तुझे लफडे तरी बंद होतील याच्यामुळं.
हा
हा.
हो
आणि एवढं पडे त्याची जाहिरात टाकून देतो,
हो
हा
याच्याबरोबर कोणत्या पुन्हा लपडं करायचं नाही.
आता ते
हम्म
नाही नाही सावध राहा.
जाहिरात काय टाकायची मग त्याला इज्जत जाईल, तुमच्या पुरीची बी इज्जत जाईल माहिती का?
अहो लग्न झालं तर गुमान गपचूप घरी बसेल ना तो.
मग चला चला तेवढं पुढं चला कोर्टामध्ये, चला कोर्टात
हा
चला चाल चाल कोर्टात
चला चला चला
चला चला
चाल.
उद्या उद्या गेला असता ना.
चला चल चल. नाही नाही चल चल चल
पुढं वय.
चला चला
चला चला. पकड ना, पकडून ठेव.
काढू माग.
धर बरं.
होय, मा-